म्हणजे तुम्ही समजून जा मित्रांनो, हा त्यांचा एन्काउंटर गेम असू शकतो. की एक टीम आलेली मित्रांनो, ज्यावेळेस वाल्मिक कराडला अटक केलेली, च्या कस्टडीमध्ये असताना 4-5 दिवसातच एक टीम आलेली आणि त्याची एंट्री सुद्धा स्टेशन डायरीला तुम्हाला भेटेल मित्रांनो, कंट्रोलच्या स्टेशन डायरीला, की काय झालं होतं आणि कशासाठी ती टीम आली होती. 2 IPS अधिकारी होते आणि एक मंत्रालयातला वरिष्ठ दर्जाचा अधिकारी होता आणि अजून एक कोणतरी होतं. अशी टीम आली आणि त्यांनी मला बोलवलं फक्त आणि त्यांनी सांगितले की तुम्ही फार डॅशिंग अधिकारी आहात आणि तुमचं काम बीड जिल्ह्यामध्ये खूप चांगलं आहे, तुम्ही खूप मोठ्या मोठ्या कारवाया केलेल्या आहेत, धनंजय मुंडे, वाल्मिक कराड यांच्यासारख्या व्यक्तींना सुद्धा तुम्ही जुमानलं नाही. तर मित्रांनो, तर त्या टीमने मला इनडायरेक्टली ऑफर दिली होती की आपण रिव्हॉल्वर घेऊन लोड करून यांच्या वाल्मिक कराडच्या पाठीमागे राहायचं आहे. म्हणजे तुम्ही समजून जा मित्रांनो, हा त्यांचा एन्काउंटर गेम असू शकतो. चला तर पहिला आपण एक प्रूफ दाखवतो मी. हे आहे आय व्हीनस, म्हणजे की ॲपलचं स्टोअर आहे मित्रांनो. या ठिकाणी ॲड्रेस बघा, ओल्ड औसा रोड, लातूर, ज्या ठिकाणी माझा जन्म झालेला आहे, ज्या ठिकाणी मी माझे 40 वर्ष काढलेले आहेत मित्रांनो, त्या ठिकाणी बघा आयटॅब घेतलेला आहे 1 लाख रुपयाचा. आणि त्याचं पेमेंट मोड बघा मित्रांनो, आता पेमेंट मोड हे बघा, मोड ऑफ पेमेंट या ठिकाणी दिसेल तुम्हाला, कॅशमध्ये आहे आणि कोणाच्या नावावर घेतलेलं आहे मित्रांनो ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. देवीदास घात जे आमचे सायबर पोलीस स्टेशनचे इन्स्पेक्टर आहेत, प्रभारी अधिकारी, त्यांनी घेतलेले आहे. त्यांनी मला सांगितलं की SP साहेबांना पाहिजे, तर ते मी माझ्या पैशातूनच, म्हणजे तुम्ही समजून जा की माझ्याकडून गिफ्ट आणि कशा प्रकारे IPS लोक हे खालच्या लोकांकडून भ्रष्टाचार करतात, वर्ग क्लास 2 ज्या ठिकाणी क्राईम पोलीस स्टेशन असते त्या ठिकाणाहून कशा प्रकारे करतात. ठीक आहे मित्रांनो, हा झाला एक पुरावा. आणि दुसरा पुरावा मित्रांनो, मी काय सरळ आरोप करत नाही आणि मित्रांनो फडणवीस साहेबांवरती मी आरोप केले त्याबद्दल मला माफ करा, कारण फडणवीसांना जरी कोण बोललं मित्रांनो तर ते त्याचा करेक्ट कार्यक्रम वाजवतात आणि त्याचप्रमाणे ते माझा देखील कार्यक्रम वाजवणार आहेत.
तर मंडळी, ह्या आहेत निलंबित PSI Ranjit Kasle. यांनी विविध आरोप आता मंत्र्यांवर केलेले आहेत. तसेच वाल्मिक कराडचा गेम करण्याचा इरादा हा होता असं देखील एक गौप्यस्फोट त्याने केला आहे. ज्यावेळेस वाल्मिक कराड हा फरार होता, तो शरण येण्याआधी या सगळ्या लोकांनी त्याचा गेम करायचं ठरवलं होतं असं गंभीर आरोप कासलेंनी केले आहेत. आणखी देखील काही आरोप त्याने केले आहेत, काय काय केले आहेत ते देखील जाणून घेऊयात. कासले यांनी प्रचंड मोठे आरोप केले आहेत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणात जिल्ह्याचं सामाजिक आणि राजकीय वातावरण ढवळून निघालेलं आहे. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी पोलीस दलात मोठे फेरबदल सुरू केले. बीडचं पोलीस दल चर्चेत असतानाच PSI Kasle याच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली. PSI Ranjit Kasle हे तपासाकरिता परराज्यात गेले असता पैसे घेतानाचा व्हिडिओ समोर आला होता.
त्यामुळे त्याचं निलंबन करण्यात आलेलं आहे असं देखील सांगण्यात आलं आहे. पण राज्यात तपासाकरता गेले असता तडजोड करत पैसे घेत असल्याचा व्हिडिओ समोर आला होता. यानंतर हा विषय राज्यस्तरापर्यंत पोहोचला आणि प्रकरणाची चौकशी केल्यानंतर कासले याच्या निलंबनाचा आदेश नवनीत कावत यांनी काढल्यात. दरम्यान निलंबनाचे आदेश निघताच कासले यांनी वेगवेगळे व्हिडिओ व्हायरल करत पोलीस अधिकारी तसेच विविध राजकीय पक्षांच्या नेत्यावरील आरोप करायला सुरुवात केली आहे. नवीन व्हिडिओमध्ये ते म्हणतात की माझ्या भावावर दबाव टाकला जात आहे, हे सगळं जाणून बुजून सुरू आहे. माझे आरोप सत्य आहेत, त्यामुळे अनेकांना त्रास होतोय. पोलीस अधिकारी मला डिसमिस करण्याच्या धमक्या देतात, पण मी आजच राजीनामा द्यायला तयार आहे. माझा विश्वास फक्त राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे या दोनच नेत्यांवर आहे. पोलिसांच्या 3 ते 4 टीम माझ्या मागावर आहेत. मी मॅनेज होणार नाही आणि मला आता मनसेची साथ मिळत आहे. अब झुकेगा नाही असं म्हणत रोक सके तो रोक लो असे तो म्हणतायत. PSI Ranjit Kasle पुढे म्हणतात की मी विशिष्ट समाजासाठी काम करतोय, म्हणजे मराठा समाजासाठी काम करतोय असं म्हटलं जातं, पण गोपीनाथ मुंडे, विलासराव देशमुख हे माझे नेते होते. मी जात बघितली नाही. पंकजा मुंडेंचे फोटो माझ्या डीपीला असतात. गोपीनाथ मुंडे साहेबांवर माझा विश्वास आहे, होता. मुंबईचं क्राईम त्यांनी संपवलं. करुणा मुंडेंबद्दल बोलताना कासले म्हणतात की अंबेजोगाईला मोदींची सभा होती तेव्हा करुणा मुंडे त्या ठिकाणी आल्या होत्या. त्यांच्यासोबत 8 ते 10 गाड्या होत्या. आम्ही त्यांना अडवलं होतं, परंतु त्या म्हणाल्या माझा आणि पंकजा मुंडेंचा काही वाद नाही, माझा लढा वाल्मिक कराडसोबत आहे. करुणा मुंडे आणि पंकजा मुंडे बीड जिल्ह्याचं भविष्य आहेत, त्यांना सल्यूट असं देखील ते म्हणतात. तर काही नेत्यांना सल्यूट आहे, काही नेत्यांना अक्षरशः धारेवरती या ठिकाणी धरलेलं आहे. फडणवीसांवरती गंभीर असे आरोप कासलेंनी केले आहेत. तर अतिशय महत्त्वाची स्टोरी म्हणजे वाल्मिक कराड याचा गेम करणार होते, एन्काउंटर करणार होते, असा मोठा खळबळजनक खुलासा यावेळेस गौप्यस्फोट रणजीत कासले यांनी केलेला आहे. म्हणजे या संपूर्ण प्रकारावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.